हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर येईल, त्यात महाराष्ट्र कुठे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. दोन हजार साठ मध्ये महाराष्ट्रात पण कॅपिटल इन्कम हे पाचशे साठ होती, हे सर्वाधिक होतं. आज पण कॅपिटल इन्कम सुरू आहे, समोर आहे अडीच लाख आहे, तरीही आपला पुढे तरीही आपल्या पुढे आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल असं धोरण हवं. उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे याचा विचार करायला पाहिजे, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. राणे म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील उद्योग, नोकऱ्या याबाबत सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. पहिले सर्व पक्षीय नेत्यांची चर्चा व्हायला पाहिजे. राज्याचे जनतेचा विचार त्यात व्हायला हवा. आता असं काहीच होत नाहीये. किती जणांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं, त्यातील किती लोक कार्यक्रमाला आले? नुकत्याच महाराष्ट्र माझा, नुसताच महाराष्ट्र माझा, तुम्ही कुठे आहात? तुमचे योगदान काय आहे? तुमचे योगदान सांगायला काम, कार्य, कर्तव्य दाखवावं लागतो. ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आहे, मागे का गेला याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा.
एकत्र येण्याची हाक द्या, नाही तर ते सोडून द्या. जशी आज हाक दिली ना तशीच हाक द्या, हे तुमचं पहिलं पाऊल आहे. पुढचं पाऊल पुढे बघू आणि कोणी नाही आलं तर सोडून देऊ, असंही narayan rane यांनी अजित पवारांना सुनावलंय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही rane यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महारा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर येईल, त्यात महाराष्ट्र कुठे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. दोन हजार साठ मध्ये महाराष्ट्रात पण कॅपिटल इन्कम हे पाचशे साठ होती, हे सर्वाधिक होतं. आज पण कॅपिटल इन्कम सुरू आहे, समोर आहे अडीच लाख आहे, तरीही आपला पुढे तरीही आपल्या पुढे आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल असं धोरण हवं. उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे याचा विचार करायला पाहिजे, असं आवाहनही rane यांनी दिले. rane म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील उद्योग, नोकऱ्या याबाबत सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. पहिले सर्व पक्षीय नेत्यांची चर्चा व्हायला पाहिजे, राज्याचे जनतेचा विचार त्यात व्हायला हवा. आता असं काहीच होत नाहीये. किती जणांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं, त्यातील किती लोक कार्यक्रमाला आले. नुकत्याच महाराष्ट्र माझा, नुसताच महाराष्ट्र माझा तुम्ही कुठे आहात? तुमचे योगदान काय आहे? तुमचे योगदान सांगायला काम, कार्य, कर्तव्य दाखवावं लागतो. ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आहे, मागे का गेला याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्र येण्याची हाक द्या, नाही तर ते सोडून द्या. जशी आज हाक दिली ना तशीच हाक द्या. हे तुमचं पहिलं पाऊल आहे. पुढचं पाऊल पुढे बघू आणि कोणी नाही आलं तर सोडून देऊ, असंही narayan rane यांनी अजित पवारांना सुनावलंय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महारा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर येईल, त्यात महाराष्ट्र कुठे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. दोन हजार साठ मध्ये महाराष्ट्रात पण कॅपिटल इन्कम हे पाचशे साठ होती, हे सर्वाधिक होतं. आज पण कॅपिटल इन्कम सुरू आहे, समोर आहे अडीच लाख आहे, तरीही आपला पुढे तरीही आपल्या पुढे आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल असं धोरण हवं. उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे याचा विचार करायला पाहिजे, असं आव्हानही राणे यांनी दिले. राणे म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील उद्योग, नोकऱ्या याबाबत सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. पहिले सर्व पक्षीय नेत्यांची चर्चा व्हायला पाहिजे. राज्याचे जनतेचा विचार त्यात व्हायला हवा. आता असं काहीच होत नाही. किती जणांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं, त्यातील किती लोक कार्यक्रमाला आले. नुकत्याच महाराष्ट्र माझा, नुसताच महाराष्ट्र माझा तुम्ही कुठे आहात? तुमचे योगदान काय आहे? तुमचे योगदान सांगायला काम, कार्य, कर्तव्य दाखवावं लागतो. ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आहे, मागे का गेला याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्र येण्याची हाक द्या, नाही तर ते सोडून द्या. जशी आज हाक दिली ना तशीच हाक द्या. हे तुमचं पहिलं पाऊल आहे. पुढचं पाऊल पुढे बघू आणि कोणी नाही आलं तर सोडून देऊ, असंही narayan rane यांनी ajit pawarंना सुनावलंय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महारा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर येईल, त्यात महाराष्ट्र कुठे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. दोन हजार साठ मध्ये महाराष्ट्रात पण कॅपिटल इन्कम हे पाचशे साठ होती, हे सर्वाधिक होतं. आज पण कॅपिटल इन्कम सुरू आहे, समोर आहे अडीच लाख आहे, तरीही आपला पुढे तरीही आपल्या पुढे आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल असं धोरण हवं. उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे याचा विचार करायला पाहिजे, असं आवाहनही राणे यांनी दिले. राणे म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील उद्योग, नोकऱ्या याबाबत सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. पहिले सर्व पक्षीय नेत्यांची चर्चा व्हायला पाहिजे. राज्याचे जनतेचा विचार त्यात व्हायला हवा. आता असं काहीच होत नाहीये. किती जणांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं, त्यातील किती लोक कार्यक्रमाला आले. नुकत्याच महाराष्ट्र माझा, नुसताच महाराष्ट्र माझा तुम्ही कुठे आहात? तुमचे योगदान काय आहे? तुमचे योगदान सांगायला काम, कार्य, कर्तव्य दाखवावं लागतो. ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आहे, मागे का गेला याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्र येण्याची हाक द्या, नाही तर ते सोडून द्या. जशी आज हाक दिली ना तशीच हाक द्या. हे तुमचं पहिलं पाऊल आहे. पुढचं पाऊल पुढे बघू आणि कोणी नाही आलं तर सोडून देऊ, असंही narayan rane यांनी ajit pawarंना सुनावलंय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महारा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर येईल, त्यात महाराष्ट्र कुठे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. दोन हजार साठ मध्ये महाराष्ट्रात पण कॅपिटल इन्कम हे पाचशे साठ होती, हे सर्वाधिक होतं. आज पण कॅपिटल इन्कम सुरू आहे, समोर आहे अडीच लाख आहे, तरीही आपला पुढे तरीही आपल्या पुढे आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल असं धोरण हवं. उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे याचा विचार करायला पाहिजे, असं आवाहनही राणे यांनी दिले. राणे म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील उद्योग, नोकऱ्या याबाबत सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. पहिले सर्व पक्षीय नेत्यांची चर्चा व्हायला पाहिजे. राज्याचे जनतेचा विचार त्यात व्हायला हवा. आता असं काहीच होत नाही. किती जणांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं, त्यातील किती लोक कार्यक्रमाला आले. नुकत्याच महाराष्ट्र माझा, नुसताच महाराष्ट्र माझा तुम्ही कुठे आहात? तुमचे योगदान काय आहे? तुमचे योगदान सांगायला काम, कार्य, कर्तव्य दाखवावं लागतो. ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आहे, मागे का गेला याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्र येण्याची हाक द्या, नाही तर ते सोडून द्या. जशी आज हाक दिली ना तशीच हाक द्या. हे तुमचं पहिलं पाऊल आहे. पुढचं पाऊल पुढे बघू आणि कोणी नाही आलं तर सोडून देऊ, असंही narayan rane यांनी ajit pawarंना सुनावलंय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महारा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर येईल, त्यात महाराष्ट्र कुठे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. दोन हजार साठ मध्ये महाराष्ट्रात पण कॅपिटल इन्कम हे पाचशे साठ होती, हे सर्वाधिक होतं. राणे म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील उद्योग, नोकऱ्या याबाबत सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. पहिले सर्व पक्षीय नेत्यांची चर्चा व्हायला पाहिजे. राज्याचे जनतेचा विचार त्यात व्हायला हवा. आता असं काहीच होत नाहीये. किती जणांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं, त्यातील किती लोक कार्यक्रमाला आले? नुकत्याच महाराष्ट्र माझा, नुसताच महाराष्ट्र माझा तुम्ही कुठे आहात? तुमचे योगदान काय आहे? तुमचे योगदान सांगायला काम, कार्य, कर्तव्य दाखवावं लागतो. ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आहे, मागे का गेला याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्र येण्याची हाक द्या, नाही तर ते सोडून द्या. जशी आज हाक दिली ना तशीच हाक द्या. हे तुमचं पहिलं पाऊल आहे. पुढचं पाऊल पुढे बघू आणि कोणी नाही आलं तर सोडून देऊ, असंही narayan rane यांनी ajit pawarंना सुनावलंय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महारा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर येईल, त्यात महाराष्ट्र कुठे हे आपल्याला पाहिलं पाहिजे. दोन हजार साठ मध्ये महाराष्ट्रात पण कॅपिटल इन्कम हे पाचशे साठ होती, हे सर्वाधिक होतं. आज पण कॅपिटल इन्कम सुरू आहे, समोर आहे अडीच लाख आहे, तरीही आपला पुढे तरीही आपल्या पुढे आहे. या अर्थव्यवस्थेत महाराष्ट्र टिकेल असं धोरण हवं. उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे याचा विचार करायला पाहिजे, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. राणे म्हणाले आहेत की महाराष्ट्रातील उद्योग, नोकऱ्या याबाबत सर्वांनी एकत्र येऊन चर्चा केली पाहिजे. पहिले सर्व पक्षीय नेत्यांची चर्चा व्हायला पाहिजे. राज्याचे जनतेचा विचार त्यात व्हायला हवा. आता असं काहीच होत नाहीये. किती जणांना या कार्यक्रमांचं निमंत्रण दिलं होतं, त्यातील किती लोक कार्यक्रमाला आले. नुकत्याच महाराष्ट्र माझा, नुसताच महाराष्ट्र माझा तुम्ही कुठे आहात? तुमचे योगदान काय आहे? तुमचे योगदान सांगायला काम, कार्य, कर्तव्य दाखवावं लागतो. ajit pawar साहेब, तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. मराठी माणूस महाराष्ट्रात कुठे आहे, मागे का गेला याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा आणि मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्र येण्याची हाक द्या, नाही तर ते सोडून द्या. जशी आज हाक दिली ना तशीच हाक द्या. हे तुमचं पहिलं पाऊल आहे. पुढचं पाऊल पुढे बघू आणि कोणी नाही आलं तर सोडून देऊ, असंही narayan rane यांनी ajit pawarंना सुनावलंय. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून माजी मुख्यमंत्री तथा खासदार narayan rane यांनी सत्ताधाऱ्यांसह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या मंडळींना सुनावलंय. मुंबईतील मराठी माणूस कुठे गेला? उद्योगधंद्यात आज मराठी माणूस कुठे आहे? या कार्यक्रमाचं किती लोकांना निमंत्रण दिलं गेलं होतं, त्यातील किती लोक आले असा प्रश्न मांडताना मराठी माणसांसाठी ajit pawar साहेब तुमच्यात धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर, पुढचं पाऊल टाका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, असं आव्हानही राणे यांनी दिलंय. माजी केंद्रीय मंत्री narayan rane म्हणाले की महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, ajit pawar यांची नैतिक जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्र दोन हजार साठ मध्ये अस्तित्वात आला तेव्हा मुंबईत मराठी माणूस हा बावन्न टक्के होता, आज तो बावीस टक्क्यावर आला आहे. मराठी माणसाची ही अधोगती, आपण एवढे मुख्यमंत्री झाले मग ही महारा ही मराठी माणसे गेले कुठे याचा शोध घ्यायला हवा. त्यातच आपले आपण कुठे कमी पडलो त्यात मीही आहे हे आपण पाहिलं पाहिजे. कुठे गेला हा मराठी माणूस? आपल्याला प्रगतिशील महाराष्ट्र घडवायचा आहे असं आपण नेहमीच म्हणत असतो. आज आपल्याला देशात दरडोई उत्पन्न गोवा, सिक्कीम, तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक आपल्या पुढे आहे. आपल्याला लोकांचं उत्पन्न वाढवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी लोक कल्याणकारी राज्याचा निर्धार केला होता. तीनशे तेहतीस वर्षात आपण तो घडवायला घडवला का? आपल्याला हातातून आपल्या हातातून काय नाही झालं याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. सत्तेवर बसल्यावर लोक अभिनंदन करतील, पण इतिहासात आपल्याला आपला काय उल्लेख होईल याचीही विचार करायला पाहिजे, असे खडे बोल देखील narayan rane यांनी सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे नेहमीच सांगत असतात की जगातील अर्थव्यवस्थेत भारत पाचव्या क्रमांकावर.